2019च्या निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांमुळे उद्धव ठाकरे यांच्या 18 जागा निवडून आल्या. आता या निवडणुकीत उद्धव ठाकरेंनी शरद पवार यांच्यासोबत असताना 18 जागा निवडून आणून दाखवाव्या, बघू त्यांच्यामध्ये किती धमक आहे, असं आव्हान बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना दिलं आहे. ते धुळ्यात आयोजित सुपर वॉरियर बूथ प्रमुख व जिल्हाध्यक्षांच्या बैठकीसाठी आले असता बोलत होते. यावेळी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर सुभाष भामरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या, असे आवाहन केले. भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस तथा नाशिक काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे यांनी भाजपात प्रवेश करत काँग्रेसला मोठा धक्का दिला आहे. शेवाळे यांच्या प्रवेशामुळे भामरे यांना मालेगावसह बागलाण पट्ट्यात मतदानाचा लीड मिळण्यास मदत होणार आहे.
18 खासदार म्हणून दाखवावे, 18 खासदार म्हणून दाखवावे उद्धव ठाकरेजी. पाहू 4 तारखेला. तुम्ही ज्या पद्धतीने पक्षाचं पतन केलं, ज्या पद्धतीने महाराष्ट्राचं पतन केलं, आता मला 18 खासदार उद्धव ठाकरेचे आले समजू की उद्धव ठाकरेची धमक होती, त्यांनी त्या ठिकाणी स्वतःचं कर्तृत्व केलं होतं. जर 18 जागा आल्या नाही तर मग मोदींचं कर्तृत्व होतं, मोदीजींचं कर्तव्य होतं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं कर्तृत्व होतं, तर समजू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचं कर्तृत्व होतं म्हणून 18 जागा आल्या, त्यांचे त्या ठिकाणी विचार होते म्हणून जागा आल्या, मोदींचे विचार होते म्हणून जागा आल्या. आणि आता तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेचे विचार उद्धव ठाकरे सोडले आहेत आणि त्यामुळं बाळासाहेबांचे विचार सोडले, मोदींची साथ सोडली, आता कुठल्या 18 जागा येणार आहे जरा बघू त्या.
अध्यक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर माझी समजूत करण्याकरता पक्षाने मला प्रदेश कार्यकारिणीवरती जनरल सेक्रेटरी म्हणजे त्या पदावर सरचिटणीस म्हणून माझी नियुक्ती झाली. पण नियुक्ती झाल्यानंतर माझं असं लक्षात आलं की आपल्या मनात जे आहे की आपल्याला मोदीजीच्या वर विश्वास ठेवून आपण जे आज देश बघतोय की देशाची जी वाटचाल चाललेली आहे, त्याच्यामध्ये कुठला तरी आपला खारीचा वाटा राहावा म्हणून आपण भाजपमध्ये आज प्रवेश करतो. आणि या प्रवेशामध्ये अतिशय प्रामाणिकपणे मी हा प्रवेश करत आहे, कुठली अभिलाषा नाही.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.